हाय, चला पेपरसाठी जाऊया आपण. आज माझा मराठी, हिंदी आणि इंग्रजीचा पेपर आहे. चला, कसं जातं ते बघू.
केलाय का नाही अभ्यास?
केलाय केलाय.
काय काय केलाय?
हम्म, मराठीचे सगळे धडे वाचलेत, प्रश्नाची उत्तरे अ, हुडकलेत. पुन्हा इंग्लिशचा पण तेवढाच झाला आहे आणि हिंदीचा वाचन केले, कारण की हिंदी लिहिताना जरा अवघड पडतं.
हो का? डब्बा घेतलाय का?
हो, घेतलाय.
हं.
चला, बाय.
अवघड अवघड प्रश्न काय करायचे?
सोप्यात करून लिहायचे.
हां, आणि पटापटापटा येतंय तेवढं लिहायचं आणि जे क्लिष्ट वाटतंय ते हां, आणि टाईम कसं कवर करायचं?
आणि अवघड आहे ते लास्ट ठेवायचं. फास्ट.
हं. विचार करून उत्तरं हां.
लिहायची. बाय.
हं. पेपरवर कॉन्सन्ट्रेट करायचं. हां, आणि best luck.
All the best बोलायचं असतं.
Best luck.
Okay.
लिहा व्यवस्थित पेपर.
बाय.